नमस्कार पब्लिक, तर आपण आलतो आपल्या शेतामध्ये, कारण शेतामध्ये झाले 2 दिवस झाले आलतो नाही, तर शेतामध्ये लय मोठा पाऊस झालता. तर मित्रांनो, तिकडे जे आहे तिकडे ते बैलाला चारा खाऊ घालतात. तर मित्रांनो, इथं चांगला पाऊस झालेला आहे. 2 दिवस झाले इथं पाऊस चालू होता. एकदम चांगल्या प्रकारे असं पाऊस झालेला आहे इथं आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये इथं एक महिना झाला पाऊसच येत नव्हता. आला बी तर भरभर येत होती पावसाची निस्ती. तर एक महिनाभर झालं तर पाऊसच नव्हता. तर काल 2 दिवस झाले चांगला पाऊस पडला, कारण माल बी सुकून जात होते आपले, सरकी लावलेली सरकी बी सुकून जात होती. तर त्याच्यामुळे बरं झालं पाऊस आला. हे चांगल्या प्रकारे अशी जमीन ओली झालेली आहे मित्रांनो, या पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण जाऊया आता खजानीकडं, जे की ज्या खजानमधून आपल्या एरीला पाणी येतं त्या खजानपाशी चाललेलो आहे आपण. ती तिकडं पुढं आहे ती खजान. मित्रांनो, सकाळी बी 6 वाजता पाऊस चालू होता, पण भरभूर होती, पण आता उघडलेला आहे पाऊस. तर मित्रांनो, इथं चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे, जमीन बी चांगली ओली झालेली आहे. हे पाहू शकता, नुसती माझ्या चपली नुसती माती पुता लागली, चिटका लागली माती. तर मित्रांनो, ही आहे आपली खजान. इकडे एकदम. तर मित्रांनो, ही आहे आपली खजान. खजानीला बी पाणी आलेलं आहे, म्हणजे इतकं नाही आलेलं, कमी आलेलं आहे पाणी. इकडं बी पाणी, म्हणजे इथं चांगला असा पाऊस झालेला आहे. हे खजानीचं पाणी आपल्या विहिरीला पाणी येतं मित्रांनो.
एकदम चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे. इकडं बी पाणी आहे मित्रांनो, इकडं बी आहे पाणी. तरी बी खजान भरलेलं नाही मित्रांनो, म्हणजे कमीच पाऊस झालेला आहे, पण चांगला झाला जरा. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता येरीकडं. हे मोसंबी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या येरीपाशी. तर मित्रांनो, ही आहे आपली येर. तर मित्रांनो, या येरीला त्या खजानीपासून पाणी येतं इकडं. ही अशी तरी बी अजून फुल भरलेले नाही, निदान बरेच वरती येते मित्रांनो ही येर, म्हणजे पाणी बरंच येतं हिच्यात. त्या खजानापासून खालून पाणी येतं मित्रांनो आपल्या एरीला. एरी बी चांगली आहे मित्रांनो. आता पाणी बी समजा 2 दिवस झाले पाऊस झाला तर पाणी बी समजा थोडं वाढलेलं आहे आपल्या एरीचं त्या खजानामुळं. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता मोसंबी खायला. म्हणलं जरा मोसंबी खावं वाटायला लागली तर मोसंबी तोडून आणावं आणि खावं म्हणलं आपण मोसंबी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मोसंबीपाशी. ही जी मोसंबी आहे ही खूप गोड आहे मित्रांनो मोसंबी. आणि इकडं ऊस आहे मित्रांनो. खूप अशी गोड मोसंबी लागते मित्रांनो ही खायला. तर मित्रांनो, आपण घेतलेली आहे मोसंबी खायसाठी. मोसंबीचा बाग, सरकी काकाची सरकी आहे आपली. तर मित्रांनो, मी खातो आता मोसंबी. हे आपला झोका. तर मित्रांनो, आपली झाली आहे आता मोसंबी खाणं.
तर मित्रांनो, आपण आलतो खजानीतलं पाणी पाहायसाठी की खजानीमध्ये पाणी किती आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण खजानीतलं पाणी पाहायला आलतो, कारण तिथून आपल्या एरीला पाणी येतं म्हणून आपण ते बघायसाठी आलतो. कारण इकडं 2 दिवस झाले की आपला चांगल्या प्रकारे असा पाऊस चालू होता, म्हणून आपण किती पाऊस झाला ते बी बघण्यासाठी आलतो. आणि पाऊस बी चांगला झालेला आहे मित्रांनो इथं शेतामध्ये आमच्या. आपल्या एरीला बी चांगल्या प्रकारे पाणी आलेलं आहे. तर बाय मित्रांनो, भेटूया आपण आता पुढल्या ब्लॉगमध्ये.